सुरुवातीला प्रफुल्ल पटेल आणि नंतर सुनील तटकरे यांनी पुढाकार घेतला. अजित पवारांच्या चितेला इकडे आग लागत होती आणि तिकडे प्रफुल्ल पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे हे फडणवीसांसोबत बैठका करत होते. घाई होती ती विलिनीकरणाचा निर्णय होऊ नये यासाठीचा. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पद देऊन खूप मोठा तीर मारलाय असं नाही. उपमुख्यमंत्री पद हे तसं बघितलं तर घटना बाह्य पद आहे. मात्र ठीक आहे, सुनेत्रा पवारांना अजित पवारांच्या जागी बसवलं हे दाखवलं गेलं आणि पवार आणि सुप्रिया सुळेंचा डाव उलटवला यावरती शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर पुन्हा एकदा पार्थ पवार ज्यावेळी शरद पवारांना भेटले आणि विलिनीकरणासाठी पार्थ पवार अनुकूल आहेत अशा बातम्या समोर येऊ लागल्या, त्यानंतर हे विलिनीकरण होतं की काय या भीतीने फडणवीसांचाही पडद्यामागचा चेहरा समोर आला. विलिनीकरण करायचं असेल तर अगोदर आमच्यासोबत चर्चा करा असा धमकी वजा इशारा जवळपास फडणवीसांनी पवार गटाला दिला होता. ही झाली एक बाजू. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, भुजबळ, मुंडे हे मीडियाच्या टार्गेटवर आलेत, सगळेच बोलू लागलेत, म्हणून यांना थोडंसं बाजूला करून नंतर आमदार संग्राम जगताप, तिकडनं आमदार सुनील शेळके, आमदार Manikrao Kokate यांचे चेहरे समोर येऊ लागले. विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती बोलायची आत्ताच घाई का अशा पद्धतीने या आमदारांचा एकसूर आला. याचा अर्थ आणखी एक अजित पवारांच्याच पक्षातील गट हा विलिनीकरणाच्या मुद्द्याच्या विरोधात बोलण्यासाठी ऍक्टिव्ह केला गेला. विलिनीकरण होणार होतं, विलिनीकरणाचा निर्णय बारा होईलच अशा पद्धतीच्या बातम्या समोर आल्या. Jayant Patil, शशिकांत शिंदे, अनिल देशमुख या मुद्द्याची साक्ष देत होते. मात्र अजित पवारांच्या पक्षाकडून विलिनीकरणाबाबत आम्हाला माहिती आहे असा म्हणणारा एकही आमदार आणि मंत्री पुढे येत नव्हता. त्यामुळे याबद्दल शंका तयार झाल्या. तिकडून नरहरी झिरवाळ आणि आज कुठे हसन मुश्रीफ या विलिनीकरणाच्या चर्चा होत होत्या या मुद्द्यांवरती बोलायला लागले आणि तेव्हा कुठे या विलिनीकरणाच्या मुद्द्याला फक्त पवारांच्या म्हणजे अजित पवारांच्या गटातील एका फळीचा विरोध आहे हे दिसून आलं. अण्णा बनसोडे सुद्धा तिकडे अजित पवार गटाचे आमदार म्हणतात की पटेल आणि तटकरे यांना ही गोष्ट माहिती नव्हती असं नाही, विलिनीकरणाचा मुद्दा त्यांनाही माहिती होता. या सगळे अँगल बघितल्यानंतर अजित पवारांच्या पक्षात सुद्धा दोन मतप्रवाह होते. एक गट शरद पवारांना बाजूला ठेवण्यासाठी प्रयत्न करतोय तर दुसरा गट हा शरद पवारांसोबत जुळवून घेण्यासाठी प्रयत्न करतोय आणि या सगळ्यांमध्ये तिसरा रोल ऍक्टिव्ह झालाय तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा. मुद्द्याला मुद्द्यानं बोलूयात. पवारांना जर थोपवायचं असेल तर आता देवेंद्र फडणवीसच लागतील, त्यामुळे सगळा आटापिटा हा पवारांना थोपवण्यासाठी सुरू झाला. बारा तारखेला राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या घोषणा खुद्द अजित पवार यांच्या संमतीने होणार होती असा खुलासा त्यांच्या निधनाच्या तिसऱ्याच दिवशी शरद पवार यांनी बारामतीत पत्रकार परिषद घेऊन केला.
शरद पवारांचा हा डाव ओळखून मुख्यमंत्री फडणवीस यांनी पवारांनी पुढील सूत्र हलविण्याच्या आतच आपली सूत्र हलवायला सुरुवात केली आणि सुनेत्रा पवार यांच्या गळ्यात उपमुख्यमंत्री पदाची माळ घातली. या सर्व सूत्रांचे करता करविता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्याच्या बातम्या आता समोर येत आहेत. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पवार कमालीचे अस्वस्थ होते. एका झटक्यात आमदारांनी साथ सोडल्यानं पवारांचं राजकारण संपेल का असा प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये वर्तवण्यात येत होता. पवारांच्या सद्दीला सुरुंग लावण्यात अजित पवार यांचा जरी वरवर चेहरा दिसत असला तरी त्यावेळीही यामागील पडद्यामागचे खरे खिलाडी मात्र फडणवीसच असल्याचं अनेकांकडून सांगण्यात येत होतं. आताही अजित पवार यांच्या निधनानंतर जवळ आलेल्या राष्ट्रवादी पक्षाचा घास घेण्याआधीच पुन्हा एकदा फडणवीसांच्या मास्टर स्ट्रोकची चर्चा होऊ लागली आहे. फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच राष्ट्रवादीची सूत्र हलवण्यात आली आणि तडकाफडकी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आल्याच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सुरू असलेला संघर्ष हा केवळ सत्तेचा नसून तो चाणक्य विरुद्ध चाणक्य असा रंगताना दिसतोय. अजित पवार यांच्या निधनानंतर निर्माण झालेली पोकळी भरून काढताना देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने राजकारणाच्या पटलावरती सोंगटी हलवायला सुरुवात केली आहे ते बघता आता दुखवटा संपून सर्वच जण राजकारणात ऍक्टिव्ह झाल्याचं चित्र समोर येत आहे. अजित पवारांच्या निधनानंतर शरद पवारांनी तातडीने पत्रकार परिषद घेत दोन्ही राष्ट्रवादीची बारा फेब्रुवारी ही विलिनीकरणाची तारीख ठरवली गेली होती, यावर अजित पवारांचीही सहमती होती असं वक्तव्य केलं. दुसरीकडे जयंत पाटील यांनी देखील आपल्या सांगली येथील घरी अजित पवारांसोबत जवळपास नऊ ते दहा वेळा बैठका झाल्या, त्यात त्यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरती चर्चा केल्याचा दावा केला. अजित पवारांच्या जाण्यानंतर ज्या पद्धतीने शरद पवारांसह पक्षातील सर्व नेत्यांनी एकत्रीकरणावरती प्रतिक्रिया दिल्या ते बघता कुठेतरी शरद पवार पुन्हा पक्षावर ताबा घेण्याच्या तयारीत असल्याचं थेट मेसेज जातोय. मात्र हे विलिनीकरण म्हणजे महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरते की काय अशीही चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस यांनी हा धोका ओळखत तातडीने प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याशी संपर्क साधून सुनेत्रा पवार यांचा पत्ता पुढे केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पटेल, तटकरे, भुजबळ आणि मुंडे ही तशी भाजपची माणसं असल्याची बातमी होती. यांची राजकीय मजबुरी आणि सत्तेची महत्वाकांक्षा यामुळे फडणवीसांना आपले डावपेच आखणं अधिक सोपं जात आहे. या तिन्ही नेत्यांना पवारांनी मोठं केलं हे सत्य असलं तरी आज त्यांना शरद पवारांचा पक्षावरील होल्ड नको आहे. जर पक्ष पवारांकडे गेला असता तर या नेत्यांचा राजकीय कडेलोट निश्चित होता. सुनेत्रा पवारांना पुढे करून शरद पवारांच्या कुटुंब प्रमुख या प्रतिमेला छेद दिलाय. फडणवीसांच्या सल्ल्यानुसारच अजित पवारांचा वारसा सुनेत्रा वहिनी चालवू शकतात असा प्रचार करून पवारांचा नैतिक अधिकार संपवण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करून शरद पवारांना सत्तेच्या वाटाघाटीतून पूर्णपणे बाहेर काढत पवारांना राजकीय संन्यास घेण्यास भाग पडले.
राष्ट्रवादीबाबत पवार ऍक्टिव्ह होताच तिकडे फडणवीस देखील पडद्यासमोर आलेत. अजित पवार आपल्याशी सर्व राजकीय गोष्टी शेअर करायचे, जर विलिनीकरणाची चर्चा झाली असती तर त्यांनी नक्कीच कल्पना दिली असती, असं वक्तव्य करून फडणवीसांनी पवारांचा मुद्दाच खोडून काढलाय. अजित पवार महायुती सरकारमध्ये स्थिर होते, मग ते एनडीए सोडून विलिनीकरणाचा विचार का करतील, असाही सवाल त्यांनी उपस्थित केला. निधनाच्या आदल्या दिवशीही फडणवीस आणि अजित पवार यांच्यात एक तास चर्चा झाली होती, मात्र त्यात विलिनीकरणाचा कोणताही उल्लेख नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. फडणवीस यांचं हे स्टेटमेंट येताच सुनील तटकरेंनीही पुढे तीच री ओढली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात जी सतरा जानेवारीला भेट झाली होती ती विलिनीकरणासाठी नसून आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी झाली आहे, काही जागांवर समन्वय साधण्यासाठी होती असं त्यांनी स्पष्ट केलंय. आम्ही एनडीए सोबत आहोत आणि भविष्यातही तिथेच राहण्याचा आमचा ठाम निर्णय झालाय असंही त्यांनी निक्षून सांगितलं. दुसरीकडे प्रफुल्ल पटेल यांनीही पक्षानं आता सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढे जाण्याचं ठरवलं असून विलिनीकरणाचा कोणताही प्रस्ताव त्यांच्यासमोर नाही असं सांगून अजित पवार गटाची भूमिका स्पष्ट करून शरद पवारांना धक्का दिलाय. सुनेत्रा पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड करणे हा पक्षाचा पूर्णपणे स्वतंत्र आणि अंतर्गत निर्णय आहे, ज्याचा शरद पवारांच्या दाव्याशी संबंध नाही असंही अजित पवार गटाकडून सांगण्यात आलंय. फडणवीसांनी दिशा स्पष्ट करताच पटेल, तटकरे या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतच सुनील शेळके, संग्राम जगताप हे देखील शरद पवारांच्या विरोधात ऍक्टिव्ह करण्यात आलेत. त्यामुळे शरद पवार गटाकडून विलिनीकरणाबाबत कितीही तुणतुणं वाजवलं जात असलं तरीही देवाच्या मनात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शरद पवारांची डाळ शिजणार नाही असंच एकंदरीत चित्र दिसतंय. या सगळ्या घटनाक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.